येवला तालुक्यातील धामोडे सोसायटीच्या अध्यक्षपदी ज्ञानदेव भड यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यानं आज भड यांची निवड करण्यात आली. सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र शेजवळ यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची विशेष सभा बोलविण्यात आली होती. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सोसायटीचे सचिव नारायण कोकाटे व अनिल पगार यांनी काम पाहिलं. धामोडे सोसायटीवर परिवर्तन विकास पॅनलची सत्ता असून हे या पंचवार्षिक काळातील चौथे वर्ष आहे. अध्यक्षपदासाठी ज्ञानदेव भड यांचा एकमेव अर्ज मुदतीत दाखल झाला. भड यांच्या अर्जावर सूचक म्हणून विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड हे होते. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब भड यांचे सत्कारपर भाषण झाले. नवनिर्वाचित अध्यक्ष भड यांचा सत्कार सहाय्यक निबंधक शेजूळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विशेष सभेला संचालक बाळासाहेब भड, शंकर जाधव, ज्ञानदेव भड, गोरख भड, गोरख येवले, बाळू भड, योगेश भड, निलेश वारुळे, नाना भड, राजकुमार भालके, बबन कांबळे, रखमाबाई भड, परिघाबाई भड आदी संचालक उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्ष ज्ञानदेव भड यांच्या निवडीनंतर संचालक व ग्रामस्थांनी कार्यालयाबाहेर गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. याप्रसंगी जालिंदर भड, श्रीधर भड, पोपट पठाडे, भाऊलाल भड, अशोक कोल्हे, रवींद्र येवले, भरत धनगे, कैलास येवले, रघुनाथ भड, नाना येवले, संजय कांबळे, बाजीराव भड, प्रकाश टिळे, दत्तू येवले, मारुती गायकवाड, बाबासाहेब भड आदी यावेळी उपस्थित होते.